एका स्त्रीच्या तिच्या भूतकाळाबद्दल असलेल्या भावना इथे मांडायचा एक प्रयत्न केलेला आहे. अघटित कसे जीवनी आपुल्या असे घडले, अघटित कसे जीवनी आपुल्या असे घडले, याच खेळात नेमके उलट फासे कसे पडले. तू मांडलीस गोळा बेरीज, तू मांडलीस गोळा बेरीज, व्यवहार ज्ञान मला नाही कळले. तू मांडलीस गोळा बेरीज, व्यवहार ज्ञान मला नाही कळले. गणित तुझे चुकले, नापास मात्र मी आयुष्यात झाले. सोडलास हात तू माझा, सोडलास हात तू माझा, सुटली नाही माझी कधीच साथ. सोडलास हात तू माझा, सुटली नाही माझी कधीच साथ. उसवायचीच होती तर बांधलीच का विधात्यानं ही गाठ. होऊन एवढे सगळे, होऊन एवढे सगळे, रीत अशी रे कशी. होऊन एवढे सगळे, रीत अशी रे कशी. बदनामी माझ्या भाळी, तुला मात्र सांत्वनाची उशी. सोसलेय मी फार, सोसलेय मी फार, पण तक्रार नाही झाली. सोसलेय मी फार, पण तक्रार नाही झाली. बुडालास तू गर्तेत, बुडालास तू गर्तेत, नदी धीराने मी पार तरी केली. इतकं सगळं होऊन तुझी आठवण तरी का यावी, इतकं सगळं होऊन तुझी आठवण तरी का यावी. काळ रात्र ती स्वप्नासारखी, काळ रात्र ती स्वप्नासारखी, कधीतरी कायमची सरावी, कधीतरी कायमची सरावी.